नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले Vaidik Gyan Marathi या आपल्या आवडत्या चॅनलवर. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत 2025 या वर्षात पहिली शनी अमावस्या कधी आहे आणि साडेसातीपासून मुक्तीसाठी कोणत्या गोष्टी कराव्या. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा. मित्रांनो, हिंदू धर्मात अमावस्या तिथी अत्यंत पवित्र मानली जाते. एका वर्षात 12 अमावस्या आहेत आणि प्रत्येकाचे स्वतःचे महत्त्व आहे, परंतु शनी अमावस्या विशेष महत्त्वाची मानली जाते. जेव्हा अमावस्या तिथी शनिवारी येते तेव्हा तिला शनी अमावस्या किंवा शनिश्चरी अमावस्या म्हणतात. ही तारीख वर्षातून एकदा किंवा दोनदा येते. धार्मिक मान्यतेनुसार शनिदेवाचा जन्म अमावस्या तिथीला झाला होता, त्यामुळे या दिवशी शनिदेवाची उपासना करणे विशेष लाभदायक मानले जाते. या वर्षी शनी अमावस्या कधी येईल आणि त्याचे महत्त्व काय ते जाणून घेऊया. शनी अमावस्येची तारीख. यंदा 2025मधील पहिली शनी अमावस्या चैत्र महिन्यातील अमावस्याला असेल. हिंदू कॅलेंडरनुसार 28 मार्च रोजी संध्याकाळी 7:30 सुरू होईल आणि 29 मार्च रोजी संध्याकाळी 4:30 अमावस्या संपेल. हिंदू धर्मात उदय तिथीला विशेष महत्त्व असल्याने यावर्षी शनी अमावस्या 29 मार्च रोजी साजरी होणार आहे. शनी अमावस्येचे महत्त्व. शनिदेवाचा प्रकोप शांत करण्यासाठी आणि शनीशी संबंधित दानधर्म करण्यासाठी शनी अमावस्येचा दिवस उत्तम मानला जातो. या दिवशी विशेषतः शनिदेवाशी संबंधित दान करणे अत्यंत शुभ मानले जाते. शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी या दिवशी मोहरीच्या तेलात तीळ मिसळून काळे वस्त्र, काळे तीळ, मोहरीचे तेल, लोखंडी वस्तू आणि उडीद डाळ यांचे दान करावे. याशिवाय शनिदेवाचा अभिषेक करणे आणि त्यांच्या मंत्रांचा जप करणे देखील अत्यंत शुभ मानले जाते. ज्योतिषशास्त्रात शनिदेवाचा महिमा. ज्योतिषशास्त्रानुसार शनिदेव कर्माचे फळ देणारे आणि न्यायाचे देवता मानले जाते. त्यांना सर्वात क्रूर ग्रह देखील म्हटले जाते, परंतु त्यांना नशिबाचा निर्माता देखील मानले जाते. शनिदेव माणसाला त्यांच्या कर्मानुसार फळ देतात आणि चुकीच्या कृत्याची शिक्षाही देतात. जर एखाद्या व्यक्तीवर शनीची कृपा असेल तर त्याची सर्व कामे यशस्वी होतात, परंतु शनी अशुभ स्थितीत असेल तर जीवनात अनेक अडथळे देखील निर्माण होतात. जाणून घेऊया शनी अमावस्याला काय करावे. शनिदेवाला मोहरीचे तेल आणि काळे तीळ अर्पण करा. ओम शम शनैश्चराय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करा. काळे कपडे, लोखंडी वस्तू आणि काळे तीळ दान करा. पिंपळाच्या झाडाची पूजा करून मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. गरजू लोकांना अन्न आणि पक्ष्यांसाठी धान्य ठेवा. सूर्योदयापूर्वी स्नान करून तांब्याच्या भांड्यात पाणी भरून सूर्यदेवाला जल अर्पण करावे.
साडेसातीपासून मुक्ती मिळवण्याचे उपाय. ज्या लोकांवर शनीचे साडेसाती किंवा ढय्याचा प्रभाव आहे त्यांनी या दिवशी तर्पण, पिंडदान आणि पिंपळाच्या झाडाची पूजा करावी. यामुळे शनिदोषाचा प्रभाव कमी होतो आणि जीवनात शांती आणि समृद्धी येते. तसेच या दिवशी शनिदेवाला मोहरीचे तेल अर्पण करणे आणि काळे तीळ अर्पण करताना ओम शम शनैश्चराय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करणे अत्यंत लाभदायक मानले जाते. यामुळे शनीचे साडेसाती अशुभ प्रभावापासून दिलासा मिळतो. तसेच या दिवशी दान पुण्य केल्याने देखील लाभ मिळतो. शनी अमावस्याला विशेष महत्त्व असून या दिवशी शनिदेवाची पूजा केल्याने जीवनात सुख, समृद्धी आणि शांती नांदते. या प्रसंगी केलेले दान आणि मंत्रजप केल्याने शनिदेव प्रसन्न होतात आणि त्यांच्या अशुभ प्रभावापासून देखील मुक्ती मिळते. यावर्षी 29 मार्चला येणाऱ्या शनी अमावस्याला भक्तिभावाने हे उपाय केल्यास शनिदेवाचा आशीर्वाद आपल्या सर्वांना मिळू शकतो. मित्रांनो, तुम्ही देखील 29 मार्च रोजी शनिदेवाची पूजा करा आणि शनीची विशेष कृपा मिळवा आणि कमेंटमध्ये श्री शनैश्चराय नमः हा मंत्र म्हणण्यास विसरू नका. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.